महिला खासदारांनी निशिकांत दुबेला अडवलं, मात्र रमी खेळणाऱ्या आणि हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्या मंत्र्यांना काढण्याची हिंमत तुमच्यात आहे का, असा सवाल संजय राऊत यांनी केलाय. तर ज्या मराठी खासदारांनी निशिकांत दुबेचा माज उतरवला त्यांचे आभार असं मनसेच्या संदीप देशपांडेंनी म्हटलंय.
काल संसदेतल्या महिला खासदारांनी निशिकांत दुबेला जाब विचारला. तुम्ही काय केलं? अडवून विचारलं आमच्या खासदारांनी, तुमच्यात हिंमत आहे का हे करण्याची? कोकाट्यांसारख्या मंत्र्यांना आणि हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्या मंत्र्यांना तुम्ही तुमच्यामध्ये काढण्याची हिंमत नाही आहे सरकारमधून. अजून तुम्ही तुमचे पाय लटपटतायत, तुम्ही धमक्या कोणाला देताय रोज उठून?
आमच्या ज्या तीन भगिनी महिला खासदार आहेत, वर्षाताई गायकवाड, शोभाताई बच्छाव आणि प्रतिभाताई धानोरकर, यांचं सर्वप्रथम मनापासनं मनापासनं मनापासून अभिनंदन. ज्या पद्धतीने निशिकांत दुबेचा माज या आमच्या महिला रणरागिणींनी उतरवला त्याबद्दल सर्वप्रथम मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.